विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कोनांचे प्रकार व त्यांचे उपयोजन या घटकाची माहिती घेणार आहोत. यामध्ये विविध प्रकारचे कोन व त्याचा वापर कुठे कुठे होतो आणि त्या प्रत्येक वेगवेगळ्या ज्या वस्तू आहेत किंवा वेगवेगळी जी परिमाणं आहेत त्यामध्ये कशा पद्धतीनं किती कोन असतात व कोणत्या आकृतीमध्ये कोनांचं माप किती असतं याविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे. या घटकावर आधारित काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचा देखील आढावा आपण घेणार आहोत. पहिले आपण पाहूया कोनांचे प्रकार. पहिला आहे शून्य कोन. शून्य अंश मापाचा कोन. ज्या कोनाचं माप हे शून्य अंश असतं त्या कोनाला आपण शून्य कोन असं म्हणतो. म्हणजे या ठिकाणी जो बी दाखवलेला आहे तो शून्य अंश तर कोन आहे. त्यानंतर लघुकोन. लघुकोन म्हणजे शून्य अंशापेक्षा जास्त पण 90 अंशापेक्षा कमी मापाचा जो कोन आहे त्या कोनाला आपण लघुकोन म्हणतो. या ठिकाणी क्यू हा कोनाचं माप हे शून्यापेक्षा जास्त पण 90 अंशापेक्षा कमी आहे म्हणून कोन क्यू हा लघुकोन आहे. त्यानंतर तिसरा आहे काटकोन. 90 अंश मापाचा कोन. ज्या कोनाचं माप हे 90 अंश असतं त्याला आपण काटकोन म्हणतो. म्हणजे आकृतीमध्ये वाय हा जो कोन आहे तो 90 अंशाचा आहे आणि म्हणून तो काटकोन आहे. चौथा आहे विशाल कोन. ज्या कोनाचं माप हे 90 अंशापेक्षा जास्त परंतु 180 अंशापेक्षा कमी असतं त्याला आपण विशाल कोन म्हणतो. म्हणजे कोन बी हा 190 अंशापेक्षा जास्त परंतु 180 अंशापेक्षा कमी आहे म्हणून तो विशाल कोन. पाचवा आहे सरळ कोन. 180 अंश मापाचा जो कोन असतो त्याला आपण सरळ कोन म्हणतो. म्हणजे आकृतीमध्ये दिलेला वाय हा जो कोन आहे तो दोन्ही बाजूला काटकोन त्यामध्ये होतात म्हणून तो 90 90 180 अंशाचा म्हणजेच या ठिकाणी वाय हा जो कोन आहे तो सरळ. सहावा आहे प्रविशाल कोन. 180 अंशापेक्षा जास्त परंतु 360 अंशापेक्षा कमी मापाचा जो कोन असतो त्याला आपण प्रविशाल कोन म्हणतो. म्हणजेच ई हा जो दिलेला आहे या ईचं माप हे 180 अंशपेक्षा जे आहे ते जास्त पण 360 अंशापेक्षा कमी आहे, म्हणून तो प्रविशाल स्वरूपाचा कोन आहे, प्रविशाल कोन. सातवा आहे पूर्ण कोन, 360 अंश मापाचा कोन, म्हणजेच या ठिकाणी पी जो दिलेला आहे, जर पीचे विभाजन आपण केलं तर या ठिकाणी 90 अंशाचे 4 कोन म्हणजे हा 360 अंशाचा कोन, म्हणून पी हा जो बिंदू आहे तो 360 अंशाचा कोन यानुसार होताना आपल्याला दिसतो. हे झाले आपण कोनांचे प्रकार, शून्य कोन, लघु कोन, काटकोन, विशाल कोन, प्रविशाल कोन, सरळ कोन आणि पूर्ण कोन हे कोनांचे प्रकार पाहिले. या घटकावर आधारित काही नमुना प्रश्नांचा आपण आढावा घेऊया. पहिला प्रश्न आहे, मध्यान्ह उत्तर 3:45 म्हणजेच 3:45 PM घड्याळाच्या मिनिट व तास काट्यामध्ये कोणता कोन तयार होतो? ऑप्शन ए लघुकोन, बी सरळ कोन, सी विशाल कोन, डी प्रविशाल. आता आपल्याला सांगितलंय की PM मध्यान्ह उत्तर सांगितलेलं म्हणजे संध्याकाळी किंवा दुपारच्या 3:45 सांगितलेले. म्हणजेच आपण जर घड्याळामध्ये 3:45 जर असं पाहिलं या ठिकाणी तर यामध्ये 3:45 म्हणजे तास काटा हा 4 करत आणि अशा पद्धतीनं तो आकार येईल आणि तो सरळ होणार नाही. तो जो दोन काटा आहे तो 180 अंश मापाचा कोन होणार नाही, म्हणजे 180 अंशापेक्षा तो कमी होईल. म्हणून 180 अंशापेक्षा कमी म्हणजे 90 पेक्षा जास्त आणि 180 अंशापेक्षा कमी जो कोन होतो त्याला कोनाला आपण विशाल कोन म्हणतो. म्हणून या ठिकाणी विशाल कोन आपल्याला होताना त्या दोन काट्यामध्ये दिसून येतो. दुसरा आहे टेबलाचा पृष्ठभाग व त्याचे पाय यामध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार झालेला असतो? ए लघुकोन, बी काटकोन, सी सरळ कोन, डी प्रविशाल कोन. आपण जर पाहिलं की टेबल हा अशा स्वरूपाचा असतो, मग या टेबलाच्या कोना जे कोपरे आहेत किंवा टेबलामध्ये कोणता कोन होत असेल तर तो 90 अंशाचा कोन या ठिकाणी होताना दिसून येतो. म्हणूनच ऑप्शन क्रमांक बी काटकोन हा या ठिकाणी होईल.
प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी लघु कोनाचे माप कोणते? ए 0 अंश, बी 0 ते 90 0 अंश ते 90 अंशापेक्षा कमी, सी 180 अंश आणि डी 181 ते 360 अंशापेक्षा कमी. तर 0 अंशाचा जो कोन आहे त्याला आपण शून्य कोन म्हणतो. शून्य म्हणजे 0 अंशापेक्षा जास्त आणि 90 अंशापेक्षा कमी हा लघु कोन. 180 अंशाचा जो असतो तो सरळ कोन आणि 180 अंशापेक्षा जास्त पण 360 अंशापेक्षा कमी ज्याचं माप असतं त्याला आपण प्रविशाल कोन म्हणतो. आपल्याला विचारले लघु कोनाचं माप काय आहे, तर लघु कोनाचं माप हे 0 अंशापेक्षा जास्त पण 90 अंशापेक्षा कमी असतं. प्रश्न चौथा आहे, सोबतच्या आकृतीतील कोनांची संख्या किती? पर्याय ए 4, बी 8, सी 7, डी 6. तर यामध्ये आपल्याला 4 अशा कोन काढून दाखवलेले आहेत आणि त्यांची आकृती या ठिकाणी दिलेली आहे आणि विचारलेलं आहे की याच्यामध्ये किती कोन असतील. 3 2 5 आणि 1 6, म्हणजेच आपण जर त्यामध्ये पाहिलं तर आपल्याला 6 कोन होताना आढळून येतील त्यांची जेव्हा आपण बेरीज करतो. पाचवा आहे, सोबतच्या चौकोनात किती कोन तयार झालेले आहेत? तर यामध्ये ए आहे 6, बी 4, सी 9, डी 8. जेव्हा आपण चौकोनामध्ये एकच चौकोन जेव्हा असतो त्याच्यामध्ये आपण 4 कोन तयार झालेले असतात, परंतु या ठिकाणी आणि या ठिकाणी, तर या ठिकाणी 1 2 3, म्हणजे या ठिकाणी 3 आणि या ठिकाणी 3 होतील आणि इकडे 1 1, म्हणजेच 8 कोन या आकृतीमध्ये तयार होताना आपल्याला दिसून येतील. म्हणून पर्याय क्रमांक डी हा योग्य पर्याय आपल्याला दिसून येईल. सहावा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीतील कोनाचे माप कोणते असू शकेल? ए 75 अंश, बी 90 अंश, सी 105 अंश आणि डी 115 अंश. यामध्ये कोन एबीसी दिलेला आहे आणि एबीसीचं माप आपण पाहिलं तर 105 नाही, 115 सुद्धा होणार नाही आणि 90 अंशाचा जो कोन आहे तो काटकोन असतो, म्हणजेच यातील हा कोन जो आहे लघु कोन आहे, म्हणजे याचं माप हे 75 अंश एवढं असू शकते. तर आजच्या या घटकामध्ये आपण कोनांचे विविध प्रकार आणि त्यांचं उपयोजन यावर आधारित नमुना प्रश्नांचा आढावा घेतला. धन्यवाद.